अ, भाषेचा प्रॉब्लेम होतो सर्वांचा, कारण यांना हिंदी पण येत नाही आणि
As you fade away. As you fade away. As you fade away.
I'm going through hell. I fake like I'm fine, but I know you can't tell. Like nothing I felt, my mind overwhelms. I think that I'm broken, but I hope you can't help. I know I'm not perfect, but some days I feel far more worthless. Baby, you make me feel nervous. If I still have you, I have purpose. It's all worth it.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. I guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away. As you fade.
दुपारचं भोजन होईल. अ, भोजन ते सुद्धा आज नॉनव्हेज आहे आजसुद्धा. आणि भोजन झाल्यानंतर आम्ही अ, पुन्हा प्रवासाला सुरुवात करू. हम्म. खूप छान आहे इकडे आणि खूप स्वच्छ सुद्धा आहे समुद्रकिनारा. आणि इकडे आमचं सगळ्यांचं फोटोशूट चालू आहे.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way.
तर मंडळी, तुम्ही बघताय अ, इकडे आमचं फोटोशूट चालू आहे. हाय करा.
Guess you're trying to stay strong and fake a smile until
हां, केरला. हे छान असं बसायला केलंय. <laughs> बस बस.
हा रे, मस्त केले.
आणि तिकडे झोपायला, तिकडे झोपून बघा. <laughs> इकडे सुद्धा हे बसायलाच केलंय. अरे वा, आ, छान. खूप मोठा दोर दोर आहे बसण्यासाठी केला, छान मस्तपैकी असं.
दर्या फेसाल लाटानी भरलाय गो, दर्या फेसाल लाटानी भरलाय गो, कसा आनंद मनान जायलाय गो.
इकडे सुद्धा फोटोशूट चालू आहे आमचा. इकडे डॉक्टर वगैरे बसलेले आहेत. पप्पा, अप्पा. हां. आणि आम्ही जे ट्रिपला आलो तर आमच्यासोबत डॉक्टरसुद्धा आहेत. सर्व मेडिसिन वगैरे सर्व सोबत घेऊन आलेत आमच्या सर्वांसाठी. आज आमचा चौथा दिवस आणि इकडे आता आपलं जेवण चालू आहे. आता आपलं व्हेज आहे, नॉनव्हेज रात्री आहे. ही आपली भाजी, वांगी वगैरे सर्व आहे. तिकडे कांदा कापला आहे, इकडे खलबत्त्यानी प्रभाक्रमाचे टेस्ट आहे. तिकडे भाऊ आहेत, जितू भाऊ, आचार्य आपले आप्पा आणि इकडे मुंबईकर.
हो, आता लागेल. हो.
आणि या ठिकाणी आपण जेवण बनवणार. केरळमधील कोचीमध्ये छा छान एक निसर्गाच्या सानिध्यामध्ये म्हणजेच वाडीमध्येच आम्ही तर जेवणाचा आस्वाद घेतो इकडे. आणि हे आपलं इकडे आचार्य आहेत, खूप छान जेवण बनवतात. विलास भाऊ आहेत, मामा आहेत त्यांचे.
इकडे सूर्य सूर्यकांत दादा खोबरं खिचतोय, घरी पण करतो वाटतं, त्याला बरोबर अंदाज आहे.
बायको बघितलं म्हणजे हे काय काही मदत नाही काय बोलत.
आता घरी तर वहिनी बघतीलच, तुला मदत घरी पण करायला लागेल. मस्तच.
संजय बोलतोय संजय हात बरोबर चालतोय बाबा.
काय राख्या. आणि गोवाचं काढलं, केरळ आलं, केरळला आलो आपण.
हे आम्ही पाणी पिण्यासाठी नेत आहोत.
मग हा?
हे पाणी आम्ही पिण्यासाठी नेत आहोत फक्त.
पाण्याचे जार सुद्धा आणलेत. पाणी कुठून आणलं रे?
पाणी तिकडून आणलं.
आहे भरपूर.
हो भरपूर आहे, फक्त जाऊन
हे सर्व केरला लोक. आणि आमचा हा प्रवासा मार्ग आहे, हाच रोड आहे हायवे.
टाकू
हा
नाही बरोबर नाही पडत. बारीक आहे रे. नाही तर निघणार नाही एवढं.
तर म्हणजे आम्हाला ह्या ठिकाणी भरपूर नारळ भेटले, चार पाच नारळ मिळाले, दोन नारळ तर फोमवाले भेटले आणि हे दोन नारळ आहेत. सुशीलने एक नारळ दगडानेच फोडलाय. ओके, तर ही आहे कोचीची मच्छी.
हल्दीला तोच रसा.
तर काय बोलता ह्याला?
कांटा.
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 कांतारा कांतारा
कांटा
त्याच्यावर कांतारा बीचचं नाव नाही.
बागडा. बागडा नाही, हा बागडाच ना काय?
बागडा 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 तेल तेल बागडा.
तेल बागडा, हलवा आणि कुप्पा, आपला कुप्पा.
हलवा.
इधर क्या बोलते हैं इसको?
ते कुडदा बोलते हैं, चूरा बोलते हैं.
कुप्पा, चूड़ा. और इसको
इसको आवोली बोलते हैं, करता आवोली ब्लैक.
ब्लैक आवड़ी,
यानी कि ब्लैक पापलेट और व्हाइट पापलेट अलग है.
ब्लैक पापलेट. और इसको आपके भाषा में आइडा.
आईला तुझ्या आई, तू मराठी में बोले तुझ्या तुझ्या आईला बोलते आईला बिला.
तुझ्या
<laughs> आईला, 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 इसको आईला बोलते हैं, बागड़े को आईला.
आईला आईला
मेरे को बम्बई में जो है मेरे चाचा बोला, ऐसे थोड़ा दूर है, पहचाना वाला है, मैं मच्छी बेचने वाला पहचाना वाला है चाचा का.
हाँ.
मेरे को बोला थोड़ा जाके इसका नाम बताया, हमारे पास में बोला आईला बोला बोला मेरे को वो ऐसा हंसी है, वो कुछ निशारा बताया होगा, हमको कुछ कुछ ना बोलते रहता था.
अच्छा.
बाद में बोला मस्करा करते बोला, अभी बाद में मेरे को मालूम पड़ा ये तुझ्या आईला बोला गाली जाता मराठी में गाली होते हैं.
हमारे इधर वो गाली है और इधर इसको बोलते हैं आईला. और ये है इथे चिकन आहे, प्रो चिकन. कैसा है किलो? किलो कैसा है?
One twenty.
One twenty.
हाँ.
मुर्गी क्या चिकन का?
नहीं,
चिकन नहीं, चिकन नहीं, नहीं नहीं मुर्गी
चिकन नहीं, काट के नहीं,
काट के वन ट्वेंटी.
काट के कैसा किलो जाएगा? अगर समझो हमको काट के लेना है तो कैसा के जी जाएगा? वैसे नहीं, हमको चिकन चाहिए, मुर्गी नहीं चाहिए, चिकन चाहिए काट के, तो उसका रेट क्या है?
और ये भैया भी देखो कैसा दिखता है.
लैंग्वेज प्रॉब्लम है.
इसका बाल भी देखो कितना अच्छा लगता है.
त्याला बोलू काय आपलं काय त्यांचं नाव संजय काका,
त्याला नाही समजत. ठीक आहे.
हे बघा ताजे ताजे बागडे. बागडे ना याला आईला बोलतात इकडं.
कितने का? ते किती ते किती दिले?
मराठी
पूरा कितने का?
तूकणा तूकणा
टोकना कैसा है? वन के जी कैसा है?
हिंदी हिंदी में नहीं आता.
मालूम आम्हाला नाही ना. क्या है?
How much?
मांगड़ा मांगड़ा
मांगड़ा मांगड़ा.
मांगड़ा.
वो मालूम कैसा है?
How much?
कैसा है?
Two hundred.
Two hundred.
Two hundred per K G.
हाँ Kilo one K G, one K G two hundred है.
Two
Two hundred two hundred K G.
One K G two hundred है.
Hello.
One K G
शंभर एक किलोला दोनशे.
तर मित्रांनो, आमचा इथे खूप अ, भाषेचा प्रॉब्लेम होतो सर्वांचा, कारण यांना हिंदी पण येत नाही आणि कोणती भाषा असं नाही तर अ, कन्नडाशिवाय आणि कन्नड आम्हाला येत नाही आहे. आणि ते बांगडा बांगडा one K G two hundred rupees. तर मंडळी, आपलं जेवण वगैरे आता झालं, छानपैकी जेवण झालं होतं आणि आता हे अ, शेवटची तयारी म्हणजे भांडी घासायची वगैरे सगळं आटपायची आणि यानंतर आपण निघणार आहोत.
थांबा कधी थांबा.
इकडे तात्या आहे, इकडे दादा सदादा खूप छान जेवण बनवलं. भाऊ आता आपल्या निघण्याची तयारी चालू झाली आहे आणि आपले व्हिडिओ कंटिन्यू होतच राहतील आणि तुम्हाला सुद्धा कंटिन्यू बघ बघायला सुद्धा मिळेल. आम्ही इकडे येऊन काय काय करतो, काय काय एन्जॉयसुद्धा करतो आणि काय काय मेहनतसुद्धा करतो हे सुद्धा तुम्हाला बघता येईल. इकडे सर्व किचनची तयारी म्हणजे पॅकिंग करण्याची तयारी. इकडे भाऊ आहेत आपले, विश्वनाथ भाऊ आहे, तिकडे समीर आहे. म्हणजे प्रत्येक जण जो आहे तो आवर्जून काम करत असतो प्रत्येक ठिकाणी, कोणावर कोण लादलेलं काम असं काहीच नाही आहे. इकडे बघू शकता मुंबईकर सगळे सगळे काम करतायत. हां, आणि हे आमचं जार वगैरे पाणी वगैरे ठेवायचं ही जागा आहे आमची. सगळं इथे पाणी वगैरे आम्ही स्टॉक करून ठेवलेलं आहे, सगळं जार वगैरे सर्व आहे. आणि इकडे आमचं सर्व बॅग वगैरे आहे त्या साईडला. तर मित्रांनो चला आपण आता निघूया, कारण सर्व तयारी झाली आहे. सर्व ड्रायव्हर सुद्धा तयार झालेच आहे तिकडे. हा सचिन,
भात भाजवले त्यांना दे त्यांना.
हा घेऊन जा घेऊन जा. हा आता हा भात का, अच्छा ओके ओके ठीक आहे, देऊन ये. तर म्हणजे सर्व तयारी आमची झाली आता निघण्याची. आता इथून आम्ही जाणार केरळ हा पट्टा आम्ही पूर्ण करणार आज आणि नंतर मग कन्याकुमारीकडे आमचं आम्ही रवाना होणार आहोत.
संजय भाजी रेंडा टाकून देऊ.
हे आमचे मामा आज आमचे आचारी आणि हे आमचे केरळ बॉय, म्हटलं तर अंडा गुंडा काय ते असतं ते काय,
वावर किन्नी पडणार शिरणारा पडी सना पडली एरे एंडा एंडा एरे कोंडिला.
अच्छा अच्छा अंडा अंडा.
हा राईस माली एंडा
तर आता आपण कुठे आलो तर हे कन्नडमध्ये आम्हाला सांगून द्या. कुठे?
कन्नड समजेल तुम्हाला.
हा समजेल.
एरे मला केरळमध्ये केरळमध्ये कापून नाही का एरे साने ना बीचरा मारा ना वाटीन ओंबाडी मला.
हा
हा एरा एरा कोची बेचा कोची बेचा अंडा प्रकार के कोची बेचा
कोणतं? कोची बीच. हा इकडे निलेश दादा आहेत, ते पण कन्नडमध्ये सांगतील आपल्याला, कारण इकडे येऊन कन्नड भाषा शिकलेले आहेत.
ಎದು ಮಾಡ್ರೆ ಏನಾರ ಮಾಡ್ರಿ ನಿಮಗೆ ಇದು ಭಾಜಿ ಮೇಜ್ ಭಾಜಿ ಮಾಡ ಮಾಡ ಉತ್ತರ ಫೋರ್ ಮಟ್ಟ ಬಾಜಿ ಆಳೆ ಖಾಲಿ ಪೂರಿ ಸರಿ ಆಜಿ.
आणि बांगड्याने केरळानी मटे केरळानी मटे केरळानी मटे ಎಲ್ಲೋ ವಳಿ ಕೇರಳನ ಎಂಡೋ ಪೋರ್ ಏನು ಮಟ್ಟಿಗೆ ಎಸ್ ಸರ್ ಮಾ ಕಾರ್ ಬಣ್ಣ ಎಣ್ಣ ಖುಷಿನ ಎನ್ನರ್ ಪುಡ ಎಂಜಾಯ್ ಮಾಡಿಕ ಮಾರಿ ಏನು.
मनातलं सार सांगून गेली कशी जिरवली फोडी. जोडी मनातलं सार सांगून गेली कशी जिरवली खोडी. पोरगी फसली, हे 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 पोरगी फसली. चालू नेसून चमकत जाईल हो. लाख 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 लाख. ही नवरी असली अरही मनात ठसली हो हे. जग बायको झाली तरी मी देईन फुटाची गोळी.
दादा.
लोकांच्या नजरा पडतील तुझ्यावरी. चला गो पारू नकरा चल जाऊ बाजारी.
बाजारी लोकांच्या नजरा बघितलं तुझ्यावरी. चला ग बारू चल जाऊ बाजारी, चल ग बारू बाजाराची तयारी, सर्गाची झोपडी बजाव घेऊन येते बाजारी. कोली कोलीला डोली मुंबईच्या किनारी, मारते कोली आणल्यान डोली, चल जाऊ बाजारी. डोंगरावरी नजर आहे तुझी कोल्यावरी, एकविरा आई तू डोंगरावरी नजर आहे तुझी कोल्यावरी.
तर आमचे कोली किंग गायक इकडे आहेत दोघे जण.
पारूचे पल्ल्यावरी झिंगानी पाला काटेरी मावर सोनेरी, सरगनी हलवा ताजा ये मावर पारूचे पल्ल्यावरी, झिंगानी पाला कोली कोलीला डोली मुंबईच्या किनारी, हग मारतीन कोली आणल्यान गोली, चल जाऊ बाजारी. कोली चोरीला डोली र मुंबईच्या किनारी, हग मारतीन कोली आणल्यान गोली, चल जाऊ बाजारी. कोली चोरीला डोली मुंबईच्या किनारी. जिपे जिपे जिपे. आवाज वाढवा जरा, आवाज वाढवा, आवाज वाढवा. डीजे आवाज. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी. एकविरा आई तू डोंगरावरी. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी.
जबरदस्त या ठिकाणी आगरी बांगडा खाऊन आगरी बांगडा खायला आगरी कोळी.
हॅलो हॅलो हॅलो, पाठीमागे.
गौरा मन मोकला तुझा कोलीन बाई इकरा मावऱ्याचा नाही तरी नाराजीना. गौरा मन मोकला तुझा कोलीन बाई इकरा मावऱ्याचा नाही तरी नाराजी नाही. कब्जा करते ग तिचे बोलीन, कब्जा करते तिचे बोलीन. वार धन्याला बरकत खाली ते मावऱ्याला ताजा हाय ताजा बोलतोय.
हे ताजा ताजा बायकांचा नाही घे जा.
आता बंद करा,
लग्नाची चाल आता बंद करा.
आप्पा इकडे आप्पा आप्पा. हात वर करा.